आज आपण बनवणार आहोत एकदम झणझणीत आणि चविष्ट कैरीचा ठेचा. उन्हाळा म्हणजे कैरीचा सीझन आला आहे आणि ह्या कैरीच्या थोड्याशा तिखट प्रकाराला कोणी नाही म्हणू शकत नाही. तर हा चटपटीत झणझणीत चविष्ट ठेचा मी कसा बनवणार आहे त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, मी रुपाली तुमचे स्वागत करते आहे Rupali's Kitchen Recipesमध्ये. चला तर मग काय काय साहित्य लागते ते पाहून घेऊया. एक तोतापुरी कैरी घेतली आहे मी इथे, शंभर ग्रॅम मी हिरव्या मिरच्या घेतल्या आहे ठेचाच्या, पूर्ण एक लसूण घेतला आहे, लसणाचे एक पूर्ण असतं ते घेतलं आहे मी सोलून इथे. अर्धा मी वाटी इथे शेंगदाणे घेतले आहे, अर्धा चमचा मी इथे जिरे घेतले आहे आणि चवीनुसार मीठ घेतलं आहे. सर्वात आधी आपण इथे शेंगदाणे भाजून घेऊया. शेंगदाणे आपल्याला छान खरपूस भाजून घ्यायचे आहे. हे बघा, अशा प्रकारे शेंगदाणे इथे भाजून झाले आहे. आता आपण याच्यानंतर मिरच्या भाजून घेऊया. मी इथे मिरचीचे तुकडे करून घेतले आहे. मिरचीला डाग पडतील एवढं इथपर्यंतच आपल्याला याला भाजायचं आहे. खूप काळ्या नाही करायच्या आहे, नाहीतर याचा रंग काळपट दिसेल. हे बघा, इथे डाग पडले आहेत मिरचीला. आता आपण याला काढून घेऊया. त्यानंतर मी इथे लसूण भाजून घेते आहे. मी तेल न घालता सगळ्या वस्तू भाजते आहे. हे बघा, लसूणही इथे भाजून झाला आहे. आता याच्यामध्येच मी जिरेही भाजणार आहे. जिरे छान तडतडेपर्यंत आपल्याला इथे भाजायचे आहे. त्यानंतर आपण गॅस बंद करून घेणार आहोत. सगळं साहित्य भाजून झालं आहे. आता आपण हे बघा, इथे मी कैरीसुद्धा किसून घेतली आहे. खलबत्त्यामध्ये ठेचा तयार करणार आहे. जर तुमच्याकडे खलबत्ता नसेल तर तुम्ही मिक्सरलाही वाटू शकतात, फक्त खूप बारीक करायचं नाही आहे. सर्वात आधी मी इथे लसूण आणि जिरं बारीक करणार आहे, व्यवस्थित ठेचून घेणार आहे. त्यानंतर मी इथे ॲड करते आहे मिरच्या, सोबतच मी शेंगदाणे पण ॲड करून इथे ठेचणार आहे, जेणेकरून छान व्यवस्थित एकसारखं इथे आपला ठेचा तयार होईल. थोडे थोडे शेंगदाणे ॲड करणार आहे मी इथे. थोडं मीठ ॲड केलं आहे. आता आपण याला व्यवस्थित छान बारीक करून घेऊया. थोडा वेळ लागतो करायला, थोडी मेहनतही लागते, पण खूप छान चव येते. जर आपल्याला अशी छान चव पाहिजे असेल तर थोडी मेहनत तर घ्यायला पाहिजे. थोडं खालीवर करून चमच्याने व्यवस्थित सगळं साहित्य एकत्र करून इथे कुटायचं आहे आपल्याला, छान ठेचून घ्यायचं आहे.
हे बघा, इथे ठेचा तयार झाला आहे. याला मी इथे मिक्स करून घेते आहे. मी पाहू शकतात किती छान टेक्स्चर दिसतं याचं. आता मी इथे ॲड करणार आहे कैरी, जी आपण किसून ठेवली होती. पूर्ण एक कैरी मी इथे किसून घेतली होती. त्याला आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. दोन दिवस हा ठेचा व्यवस्थित टिकतो. जर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवला तर चार पाच दिवसही राहू शकतो. हे बघा, इथे ठेचा तयार झाला आहे आपला. छान आंबट तिखट असा कैरीचा ठेचा इथे तयार झालेला आहे. तर तुम्ही या कैरीच्या सीझनमध्ये एकदा हा कैरीचा ठेचा नक्की एकदा ट्राय करा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली आहे तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असे छान छान व्हिडिओ बघायला मिळतील. पुन्हा भेटूया आपण अशाच एका चांगल्या रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.